नमस्कार. लावण्याने ईश्वरीला एका रूममध्ये बांधून ठेवलं. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहणार आहोत की ऑफिसमध्ये प्रेझेंटेशनची वेळ झालेली असते आणि अचानक ईश्वरी ही ऑफिसमधून गायब होते आणि सर्वजण तिला शोधू लागतात. तेव्हा अर्णव हा विचार करतो, ईश्वरी अचानक कुठे गायब झाली? तेव्हा लावण्या उत्तर देते की मला वाटते ती तुझ्या फोर्स कारणामुळे इथे ऑफिसमध्ये आली होती, परंतु इथे आल्यानंतर तिला समजले की मोठ्या इन्व्हेस्टरच्या समोर बोलणे हे काही तिला जमणार नाही, म्हणून ती अचानक पळून गेली असावी. आणि अर्णव हा विचार करत असतो, मिस इंदोर घाबरण्यापैकी तर नक्कीच नाही. आणि तेव्हा आपण पाहतो प्रत्यक्षामध्ये मीटिंगला सुरुवात होते आणि अर्णव हा इशाऱ्याने सांगत असतो, परंतु इन्व्हेस्टरला काही समजत नाही आणि लावण्याला देखील काही बोलता येत नाही. तर इकडे आपण पाहतो एका रूममध्ये ईश्वरी बसलेली असते आणि ईश्वरी विचार करते, अर्णव सरांचे इशारे फक्त मीच समजू शकते. जर त्या इन्व्हेस्टरला अर्णव सर काय बोलत आहे हे समजलेच नाही तर मग ही मोठी डील कॅन्सल होऊ शकते, असा ती विचार करू शक विचार करू लागते. परंतु ते एका रूममध्ये अडकलेली असते. तर इकडे आपण पाहतो की मीटिंगमध्ये इन्व्हेस्टरला काही समजत नाही आणि ते बोलतात, या मीटिंगला तर काहीच अर्थ नाही मिस्टर अर्णव शिकरे, तर तुम्ही काय बोलत आहात आणि तुमच्या मॅडम काही सांगत नाही, आम्हाला काहीच कळत नाही, त्यामुळे ही मीटिंग कॅन्सल करण्यात येत आहे. आणि तेव्हा अर्णव देखील आश्चर्यचकित झालेला असतो. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये ईश्वरी ही मीटिंगमध्ये सहभागी होऊ शकेल का हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.